काही दिवसापूर्वी एक बातमी आली होती. दोन हुशार माणसांनी घरामध्ये गांजाची शेती केली होती. पोलिसांनी पकडले नंतर त्यांना. पण यावरून ऑनलाईन शेती आणि घरातून शेती करू शकलो असतो तर हे आठवले.
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का?
अरे कहना क्या चाहते हो?
शेतकऱ्यांसाठी काही प्रमाणात वर्क फ्रॉम होम आपण करू शकतो का, की घरी बसून?
कदाचित अशी गांजाची शेती संजय राऊत यांच्या घरी करत असावे आणि तोच गांजा फुकून ते अति आत्मविश्वासाने ताईट होऊन मग पत्रकार परिषद आणि भाषणे ठोकत असते.
झावा येतो. हे ऑन रेकॉर्ड बोलतोय मी.
उद्धव ठाकरे यांना गांजाची गरज नाही, ते असेही आहेच असतात.
गेले पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं व किती लुटलं आपण हिशोब काढूया.
त्यांच्या भाषणातून ते काँग्रेसचे आणि स्वतःचे सत्य मांडतच असतात.
देशातला पहिला मी मूर्ख मूर्ख पहिला मी मूर्ख मूर्ख पहिला मी मूर्ख मूर्ख मंत्री मुख्यमंत्री असेल.